नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आपण धर्मादाय आयुक्त भरती दोन हजार पंचवीस यातील निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरिता परीक्षाभिमुख असे अतिशय महत्त्वाचे व अतिसंभाव्य प्रश्न रेग्युलरली आपल्या यूट्यूब व्हिडिओ सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की तुमच्या परीक्षेचे काही अंतिम दिवस तुमच्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण सर्व काही तुमचा जो धर्मादाय आयुक्तालयाचा जो काही अभ्यासक्रम आहे, जे काही त्यांनी टॉपिक आपल्याला सिलेबसमध्ये दिलेले आहेत, ते आपण संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो आपण काही महत्त्वपूर्ण टॉपिक घेणार आहोत, संपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारण्याची दाट संभावना आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओचा भाग. यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला आहे, राज्यसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? राज्यसभेचे पहिले अध्यक्ष तुम्हाला विचारलेलं कोण होतं? Zakir Hussain, doctor Radhakrishnan, V V Giri, G Malvankar. काय उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब, डॉक्टर राधाकृष्णन हे काय आहे? राज्यसभेचे पहिले अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणत्या क्षेत्रास प्राधान्य देण्यात आले? जी दुसरी पंचवार्षिक योजना झाली हिच्यामध्ये कोणत्या क्षेत्रास प्राधान्य देण्यात आलं? बघा पर्याय काय दिलेली, कृषी, जलसिंचन, खाण उद्योग, ऊर्जा. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या क्षेत्राला प्राधान्य दिलं होतं? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, खाण व उद्योग. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेची स्थापना कोणी केली होती? जी बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ आहे या संस्थेची स्थापना कोणी केलेली? बघा पर्यायामध्ये कोण दिलेलं आहे? वीरा शिंदे दिलेलं आहे, Karmaveer Bhaurao Patil, doctor B R Ambedkar, Mahatma Phule. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलेलं आहे? या प्रसारक मंडळाची स्थापना केलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व जी के, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा शंभर टक्के फायदा नक्कीच होणार आहे. खालीलपैकी कोणास बुद्धिप्रामाण्यवादी समाजसुधारक म्हणून गणले जाते?
गणेश जोशी, गोगा आगरकर, लोकमान्य टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर. काय उत्तर असेल? बुद्धी प्रामाण्यवादी समाजसुधारक. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, गोपाळ गणेश आगरकर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सयाजीराव गायकवाड कुठले शासक होते? सयाजीराव गायकवाड हे कुठले शासक होते? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, बडोदा, कोल्हापूर, सातारा, सांगली. कुठले शासक होते सयाजीराव गायकवाड? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, बडोदा या ठिकाणचे काय होते ते शासक होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे? सरोवर तुम्हाला दिले, खाऱ्या पाण्याचं सरोवर आणि गोड्या पाण्याचे सरोवर हे तुमच्या मुखपाठ असायला पाहिजे. आपला प्रश्न आहे खाऱ्या पाण्याचे सरोवर कुठ कोणतं आहे? कोलेरू, सांबर, उलर. यापैकी योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर दोन, सांबर हे जे सरोवर आहे हे काय आहे? खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्यायामध्ये नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा असे जिल्हे तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. काय असेल याचं योग्य उत्तर? नवेगाव राष्ट्रीय उद्यान. पर्याय नंबर दोन या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मोहिनी अट्टम ही जी नृत्यशैली आहे ही कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? कोणती? मोहिनी अट्टम. राजस्थान, तेलंगणा, केरळ, कर्नाटक. कोणत्या राज्यातील प्रसिद्ध नृत्यशैली आहे मोहिनी अट्टम? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं केरळ या राज्यातील. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गोल्डन रॉक पगोडा ही कोणत्या देशामध्ये स्थित आहे? ऑस्ट्रेलिया, म्यानमार, बांगलादेश, भारत. काय योग्य उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे म्यानमार या देशामध्ये. काय? गोल्डन रॉक पॅगोडा. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. मान्सून हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतील आहे? मान्सून हा जो शब्द आहे तर कोणत्या भाषेतून आलेला आहे असं तुम्हाला त्याने विचारलेलं बघा. अरबी, पोर्तुगाली, गुजराती. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक. मान्सून हा जो शब्द आहे तर हा अरबी भाषेतून आलेला शब्द आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. रुसली रखुमाई बैसली वाळवंटी धरली मनगटी विठ्ठलाने कोणता लोकगीत प्रकार आहे? लोकगीताचा कोणता प्रकार आहे? बघा ओळ तुम्हाला दिली काय, रुसली रखुमाई बैसली वाळवंटी धरिली मनगटी विठ्ठलाने. काय दिलं पहा? भक्तिगीत, खेळगीत, ओवीगीत, रविगीत.
कोणत्या लोकगीताचा प्रकार ह्या? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर एक भक्तिगीत. पुढचा प्रश्न आपण बघूया. मराठी भाषेचे पहिले बाजीराव कोणाला म्हटले जाते? मराठी भाषेचे पहिले बाजीराव कोणाला म्हटलं जातं? बघा, वाम जोशी, शीम परांजपे, बाबा पद्मनजी, बाशी मर्ढेकर. कोण आहे? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे मराठी भाषेचे पहिले बाजीराव शीम परांजपे यांना म्हटले जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. साहित्य क्षेत्रामध्ये सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? ज्ञानपीठ पुरस्कार, अकादमी पुरस्कार, साहित्यरत्न पुरस्कार किंवा यापैकी नाही. योग्य उत्तर काय असेल? साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर होईल ज्ञानपीठ पुरस्कार. पुढचा प्रश्न आपण बघूया. विवेक सिंधू ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? काय? विवेक सिंधू या ग्रंथाचे लेखक तुम्हाला विचारलेले आहे. बघा, मोरोपंत, मुकुंदराज, मुक्तेश्वर, श्रीधर पंडित. कोण आहे विवेक सिंधू या ग्रंथाचे लेखक? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर दोन मुकुंदराज हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रामध्ये कोणत्या तृणधान्याची सर्वाधिक उत्पादन क्षमता आहे? तृणधान्य कोणतं तृणधान्य आहे की जे महाराष्ट्रामध्ये त्याची सर्वाधिक उत्पादकता होते? पर्याय पहा काय? मक्का आहे, बाजरी आहे, गहू आहे, ज्वारी आहे. काय उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, ज्वारी या तृणधान्याचं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक उत्पादन होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रेगर मेंडले या शास्त्रज्ञाने अनुवंशिकतेचा प्रयोग कशावर केला होता? जो मेंडले शास्त्रज्ञ यांनी अनुवंशिकतेचा प्रयोग कशावर केला होता? घेवडा, हरभरा, वाटाणा, पावटा. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, वाटाणा. मेंडले या शास्त्रज्ञाने अनुवंशिकतेचा प्रयोग कशावर केला होता? वाटाण्यावर केला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. जर पृथ्वीवर वातावरण नसतं तर आकाश कसं दिसले असते? बघा, पृथ्वीवर जर वातावरणच नसतं तर आपल्याला हे जे निळं दिसणारं आकाश हे कसं दिसलं असतं असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर आहे गडद निळे, गडद हिरवे, गडद काळे किंवा गडद लाल. जर पृथ्वीवर वातावरणच जर नसतं तर कसं दिसलं असतं? पर्याय नंबर क या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर हे गडद काळे दिसले असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. जेव्हा आयोडीन हवेत तापविले जाते तेव्हा कोणती क्रिया घडते? आयोडीन जेव्हा हवेमध्ये तापवलं जातं तेव्हा त्याच्यावर कोणती क्रिया घडते? बघा, द्रावीभवन, संप्लवन, ज्वलन, द्रावीभवन व उत्कलन. काय उत्तर असेल?
जेव्हा आयोडीन हवेत तापविले असता कोणती क्रिया घडेल? संप्लवन ही क्रिया घडेल. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी चार कप्प्याचे हृदय असणारा सरीसृप कोणता आहे? म्हणजेच प्राणी कोणता आहे की ज्या सरीसृपला चार कप्प्याचं हृदय आहे असा कोणता आहे? मगर, साप, सरडा, कासव. काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, मगर हा सरीसृप आहे. काय की ज्याचं हृदय चार कप्प्याचं असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्य नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतं? राज्य नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असते? पर्याय देतो तुम्हाला, राज्यपाल, मुख्यमंत्री, महसूल मंत्री, उपमुख्यमंत्री. कोण असेल? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे मुख्यमंत्री. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो? कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेमध्ये अंदमान आणि निकोबार हे जे केंद्रशासित प्रदेश आहेत यांचा समावेश होतो असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्याय तुमच्यासमोर दिले कलकत्ता, दिल्ली, मुंबई आणि नागपूर. तर कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेमध्ये या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर एक, कलकत्ता या उच्च न्यायालयाच्या क कक्षेमध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा नियुक्त प्रमुख कोण असतो? प्रशासन यंत्रणेचा नियुक्त प्रमुख कोण असतो? गट विकास अधिकारी, मुख्य अधिकारी, आयुक्त, नगर परिषद अध्यक्ष. काय उत्तर येईल याचं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, मुख्य अधिकारी हा काय नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा नियुक्त केलेला प्रमुख असतो. पुढचा प्रश्न आपण बघू. राज्यसभा निवडणूक लढविण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते? मी याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं आहे? राज्यसभा निवडणूक लढविण्यासाठी किती वय पाहिजे? पर्याय नंबर एक, तीस वर्ष वयोमर्यादा आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हाधिकारी पदाची निर्मिती खालीलपैकी कोणी केलेली आहे? जिल्हाधिकारी जे पद आहे याची निर्मिती कोणी केलेली? बघा, Lord Ripon, Lord Cornwallis, Lord Hastings, Lord Irwin. काय योग्य उत्तर असेल याचं? जिल्हाधिकारी पदाची निर्मिती कोणी केलेली आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे वॉरेन हेस्टिंग्स. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटून जाईल. तसेच चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओज सिरीजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवले जातील.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची दुसरी प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.